मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहणकर आपणा सर्वांचे स्वागत करतो. कथेचं नाव कडी. लेखक आहेत श्री किरण गायकर. बघता बघता उन्हाळ्याची सुट्टी सरली ते सुरेखाला समजलेच नाही. सुट्टीत मावशीकडे तिने खूप धमाल केली. जवळच असलेल्या नदीत मावशीच्या मुलाबरोबर दिवसभर डुंबायचे व रात्री अंगणात आकाशातील चांदण्या मोजत मोजत झोपायचे हा तिचा सुट्टीतला दिनक्रम. सुरेखा लहान म्हणजे एखाद वर्षाची असतानाच तिची आई देवाघरी गेली. या लहान मुलीला एकट्याने कसे वाढवायचे म्हणून तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले. तिची सावत्र आई मात्र कजाकच होती. किती केली तरी दुसऱ्याची पोर तिला कशाला माया लावायची असा विचार ती करे. त्यामुळे तिने सुरेखाला आपली मुलगी कधीच मानली नाही. सुरेखाच्या वडिलांचे सुरेखावर खूप प्रेम. म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी. सुरेखाच्या जन्मानंतर त्यांचे दुकान चांगले चालू लागले. सुरेखाचे वडील दिवसभर दुकानात असायचे, त्यामुळे त्यांना सुरेखाकडे फारसे लक्ष देता येत नव्हते. सुरेखाला वडिलांनी पाड्यातीलच जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकले होते. सुरेखाची अभ्यासातील प्रगती ही साधारणच होती. आता ती चौथी पास झाली होती. पाड्यात पुढील शिक्षणाची सोय नसल्याने त्यांनी तिला पाचेक किलोमीटरवर असलेल्या हायस्कुलात घालण्याचे ठरविले. सुरू, आता तुला मोठ्या शाळेत टाकणार आहे मी. व्यवस्थित मन लावून अभ्यास करायचा, सुरेखाच्या वडिलांनी सुरेखाला प्रेमाने जवळ घेत सांगितले. हो बाबा, मलाही मोठ्या शाळेत जायला आवडेल. सुरेखालाही आनंद झाला. एकदाची उन्हाळ्याची सुट्टी संपली. सुट्टी संपायच्या आठवडाभर अगोदरच सुरेखा मावशीकडून घरी परत आली होती. वडिलांनी सुरेखासाठी नवीन दप्तर व गणवेश आणला होता. नवीन दप्तर, नवीन गणवेश, शिवाय नवीन शाळा म्हणून सुरेखालाही शाळेत जायची उत्सुकता लागली होती. शाळा थोडी लांब असल्याने सुरेखा शाळेत कशी जाणार हा प्रश्न तिच्या वडिलांसमोर होता. कारण त्यांना दुकानातही लक्ष द्यावे लागत असल्याने दुकान बंद करून तिला रोज शाळेत सोडणे व शाळेतून परत आणणे वडिलांना शक्य नव्हते. परंतु त्यांचा हा प्रश्न लवकरच सुटला. कारण पाड्यातील अजून सहा सात पोरांनीही त्याच शाळेत प्रवेश घेतला होता. त्यांचाही जाण्यायेण्याचा प्रश्न होताच. सुरेखाच्या वडिलांनी पाड्यातीलच रिक्षावाल्या किसनला गाठले, कारण त्याचाही मुलगा त्याच शाळेत होता व तो रोज आपल्या मुलाला रिक्षातून शाळेत सोडत असे. दिवसभर धंदा करून संध्याकाळी तो आपल्या मुलाला परत घेऊन येत असे. अरं किसन, माझे एक काम करशील का? हो हो, बोल की. काय काम आहे ते? किसनने प्रतिप्रश्न केला. मी काय म्हणतो, माझी मुलगी व आपल्या पाड्यातील इतर सहा सात पोरं आहेत, त्यांना रोज शाळेत सोडायचे व आणायचे काम करशील का? आणि हो, तुझा मुलगाही त्याच शाळेत आहे की? सुरेखाच्या वडिलांनी आपली अडचण किसनला सांगितली. हो, सोडीन की त्यांना शाळेत आणि संध्याकाळी परतही आणीन. किसन तयार झाला. इतर मुलाच्या घरच्यांशी मी बोललो, तेही तयार होतील आपल्या मुलांना रिक्षाने पाठवायला. चांगलंच आहे की, तसं मलाही दुपारी व संध्याकाळी फारसं भाडं नसतं, किसनने उत्तर दिले. अरे पण एक महत्त्वाची गोष्ट ठरवायची राहिलीच की, ती म्हणजे भाडं किती? आणि हो, ते महिन्यावरच ठरव बरं. सुरेखाच्या वडिलांनी किसनला विचारले. आता मी काय बोलू? तुम्ही काय द्याल ते. मी काय बाहेरचा आहे का? एका मुलाचे महिन्याला तीनशे रुपये देऊ, तुला चालतील ना? हो, चालेल की. शिवाय सर्व पोरं आपलीच आहेत, का जास्त घ्यायचे तुमच्याकडून? किसनने भाडं ठरवलं. सुरेखा आता रोज रिक्षातून शाळेत जाऊ लागली. नवीन शाळा, नवीन शिक्षक म्हणून ती खुश होती. शाळेत शिकवायचेही छान. आता ती शाळेत बऱ्यापैकी रुळली होती. प्रत्येक तासाला वेगळे शिक्षक शिकवायला येत असत, त्यामुळे त्यामुळे तिला कंटाळाही येत नव्हता. रात्री वडील दुकान बंद करून घरी आले की सुरेखा त्यांना शाळेतील गमती जमती, नवीन म मैत्रिणीविषयी सांगत असे. हे सर्व सांगत असताना तिच्या चेहऱ्यावरचे ते निरागस हास्य पाहून वडीलही मनातून खुश होत. असे दोन एक महिने गेले असतील. सुरेखाचा हसरा चेहरा आता मात्र काहीसा खिन्न, उदास दिसू लागला होता. तिचं बोलणंही हळूहळू कमी होत गेलं. ती आपल्या तंद्रीत राहून एके दिवशी असंच शिकवत असताना तिचे वर्गशिक्षक कदम सराच्या लक्षात आलं की सुरेखाचं आपल्या शिकवण्याकडे लक्ष नाही. ती वहीत काहीतरी लिहित असल्याचे त्यांना दिसले. तिला जराही कळू न देता कदम सर हळूच तिच्या जवळ गेले व तिच्या हातातून वही घेतली. वही घेताच सुरेखाच्या डोळ्यात पाणी आले व ती रडू लागली. सर, वही द्या ना, ती विनवणी करू लागली. काय लिहित होतीस वहीत आणि शिकवण्याकडे तुझं लक्ष नाही?
कदम सरांनी काहीसे दरडावत तिला विचारले. त्यामुळे ती अधिकच रडू लागली. नाही सर, काहीही लिहित नव्हते. सर प्लीज वही द्या ना. आता मात्र कदम सरांना कळून चुकले की वहीत काहीतरी लिहिलेलं आहे. कदम सरांना विद्यार्थ्याच्या वहीच्या मागच्या पानावर काय लिहिले हे पाहण्याची सवय होती. त्यांनी सुरेखाच्या वहीचे मागचे पान बघितले आणि त्यांना धक्काच बसला. मागील पानावर सुरेखाने एक चिठ्ठी लिहिली होती की रोज रिक्षातून शाळेत येताना व जाताना रिक्षावाले काका मला पुढच्या सीटवर बसवतात व माझ्या मांडीला चिमटे काढतात, अंगावर हात फिरवतात. हे जर मी घरी सांगितले तर आई मला चटके देईल. चिठ्ठी वाचून कदम सरांचे डोळे पाणावले. म्हणजे सुरेखा हे सगळं गेल्या दोन महिन्यापासून सहन करते तर? घरी सांगाल तर घरचेच आपल्याला शिक्षा करतील अशी भीती तिला वाटत असावी. कदम सरांचे डोके सुन्न झाले. कदम सर पुढचं काहीही न शिकवता आपल्या टेबलापाशी आले. सुरेखा अजूनही हमसून हम हमसून रडत होती. नंतर ती थोडी शांत झाली. मनातून ती बिथरली होती. तोपर्यंत मधल्या सुट्टींची घंटा झाली. कदम सरांचा तासही संपला होता. ते स्टाफरूममध्ये आले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अशा किती उमडत्या कल्या ह्या नराधमाकडून कुस्करल्या जात असतील याचा ते विचार करत करत होते. त्यांनी ही गोष्ट पर्यवेक्षकांच्या कानावर घातली व सुरेखाच्या वडिलांना दुसऱ्या दिवशी शाळेत बोलावून घेतले. दुसऱ्या दिवशी दुपारी सुरेखाचे वडील शाळेत आले. कदम सर, का बोलावलं? सुरेखाची काही तक्रार आहे का? की चाचणीत कमी मार्क मिळालेत? सुरेखाच्या वडिलांनी काळजीने विचारले. नाही, तसं काही नाही. कदम सरांना काही सुचत नव्हते की त्यांच्यापुढे विषय कसा काढावा, की एकदम सर्व सांगून टाकावे, नाहीतर तसं करून चालणार नाही. विषय खूप संवेदनशील होता. कदम सर विचारात पडले, कारण हे सर्व तोंडी सांगणे त्यांना कसंतरीच वाटत होते. त्यांनी ती चिठ्ठीच काढली व सुरेखाच्या वडिलांच्या हातात दिली. ती चिठ्ठी वाचून सुरेखाच्या वडिलांचा चेहरा रागाने लालबुंद झाला. आता जाऊन त्या किसनचा मुर्दाच पाडतो. माझ्या सुरूकडे वाईट नजरेनं पाहतो काय? रागाने ते बाहेर पडू लागले. हे पहा, जरा शांत व्हा. डोक्यात असा राग घालून येऊ नका. कदम सरांनी सुरेखाच्या वडिलांना थांबवले. मग काय करू मी? तुम्ही जरा शांत ब बसा पाहू. हे पाणी घ्या. कदम सरांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जाऊन त्या रिक्षावाल्याला जाब विचारला तर उगीच त्या प्रकरणाचा गवगवा होणार. त्यापेक्षा तुम्ही असं करा, एकतर तिला दुसरी रिक्षा लावा किंवा तुम्ही स्वतः तिला शाळेत सोडायला व घ्यायला या. कदम सरांनी सुरेखाच्या वडिलांना समजावले. आता त्याचा रागही शांत झाला होता. दुसऱ्या दिवसापासून सुरेखाचे वडील स्वतः सुरेखाला शाळेत सोडायला व घ्यायला येऊ लागले. कदम सर मात्र स्वतःशीच विचार करू लागले.
एक होती कडी इतरांपेक्षा थोडी वेगळी, वाऱ्याशी हसणारी, ढगाशी बोलणारी. तिला वाटायचं सगळं जगच आपलं. पण एक दिवस अचानक कोणीतरी तोडून तिच्या अस्तित्वालाच जणू तडा दिला. कडी मात्र गप्प होती, आतल्या आत कुढत होती. आपल्याला ही कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सा साहित्यिक मित्र मंडळीपर्यंत तसेच नातेवाईकापर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.